नमस्कार मंडळी, मी प्रियांका, प्रियांका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नारळाची कापं म्हणजेच खोबऱ्याची वडी. अतिशय आपण सोप्या पद्धतीने आणि छान अशी बनवणार आहोत, अगदी कमीत कमी साहित्यात. तरी नारळाची वडी बघा आतून एकदम सॉफ्ट अशी आहे आणि अशी मी वरतून टाकते ते बाहेरून कडक आहे, टणकन आवाज येतोय. तर अशीच आपल्याला बनवायची नारळाची वडी. तर त्यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपण पटापट पाहून घेऊयात आणि अगदी 20 मिनिटात आपल्याला बनवायची ही नारळाची वडी. तर आपण नारळाचे कापं करण्यासाठी हे 2 मोठे नारळ घेतले आहेत, त्यात आपण फोडून घेऊयात. तर आता हे 2 नारळ फोडून झालेत, हे पहा. आता आपण हे विळीवर किसून घेऊया. खोबरं आता किसून घ्यायचंय. आता खोबरं किसताना देखील या नारळातला आपल्याला पांढरा शुभ्र भाग घ्यायचा आहे, करवंटीला लागून आपल्याला खोबरं किसायचं नाहीये. असं साईड साईडने आपल्याला पांढरा शुभ्र जे खोबरं आहे तेच घ्यायचंय. तर आपण एक नारळ हा बघा या पद्धतीने आपण किसून घेतलंय खोबरं. करवंटीला लागून किसायचं नाही, नाहीतर मग त्याचं काळं काळं पूर्ण आपल्या नारळवडी बनवताना येणार आणि नारळाची वडी आपली पांढरी शुभ्र होणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला खोबरं किसून घ्यायचंय. आपला एक नारळ किसून झालाय, आता आपण दुसरा नारळ किसायला घेतोय, खोबरं किसायला घेतोय. तरी नारळाची वडी आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, अगदी 20 मिनिटात होईल अशी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, स्किप न करता पहा. तर हे आपले बघा 2 नारळ किसलेलं खोबरं आहे, अगदी पांढरा शुभ्र असा भाग आपल्याला घेतलाय. तर आता आपण हे बघायचंय, जेवढं वाटी खोबरं असणार आहे तेवढंच वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर आता इथून जो पुढे पुढे जो व्हिडिओ आहे तो तुम्ही स्किप न करता पहा, कारण यामध्ये मी एक महत्त्वाची टिप सांगितलेली आहे. यानुसार जर तुम्ही केलात नारळाची वडी तर तुमची नारळाची वडी फसणार नाही, एकदम परफेक्ट होणार आहे. तर आता आपण हे बघूया, मापून बघूया की हे खोबरं किती आहे ते. जेवढं खोबरं असेल तेवढंच आपल्याला साखर घ्यायची. आता हे झाले 1 वाटी खोबरं. 3 वाटीचं, 3 वाटीला थोडंसं बाकी आहे, पण आपण 3 वाटी घ्यायचं. थोडीशी साखर जास्त झाली तर काही फरक पडत नाही, पण साखर कमी होता कामा नये. परफेक्ट साखरेचं प्रमाण असेल तर आपली नारळाची वडी परफेक्ट होते. तर आता आपण 3 वाटी खोबऱ्यासाठी 3 वाटी साखर घ्यायची.
तर आता 3 वाटी खोबऱ्यासाठी आपण 3 वाटी साखर घेणार आहोत. तर ही आता आपली 1 वाटी साखर आहे. अजून आपल्याला 2 वाटी साखर घ्यायची. ही आहे दुसरी वाटी साखर. हे झाले 2 वाटी साखर झाले. अजून आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची. ही आपली तिसरी वाटी साखरेची आहे. टोटल आपण 3 वाटी साखर घेतली. 3 वाटी खोबऱ्यासाठी 3 वाटी साखर. आता ही जी साखर आहे, महत्त्वाची टीप म्हणजे आणि अगदी सोपी पद्धत म्हणजे ही जी 3 वाटी साखर आपण घेतली ती आता आपण मिक्सरला लावून घ्यायची. आपल्याला साखरेची पिठी करून घ्यायची आहे. आता ही साखर आपण सगळी मिक्सरला लावून घ्यायची आणि याची पिठी बनवायची आहे. साखरेची पिठी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. या सर्व साखरेची आपण तयार करून घेऊ. तरी पाहू शकता तुम्ही आपली साखरेची पिठी तयार झाली. हे पहा. आणि इथे मी वेलची देखील खलबत्त्यात कुटून घेतली आहे. तर आपल्याला या प्रकारे वेलची कुटून घ्यायची. इथे मी आता एक पातेलं घेतलंय. तर आता ज्या वाटीने आपण खोबरं मोजलं होतं, मापलं होतं, तर त्याच वाटीने आपण अर्धा वाटी पाणी घ्यायचंय. पाणी किंवा तुम्ही दुधाचा देखील वापर घेऊ शकता, यूज करू शकता. दुधाने कशा पांढऱ्या शुभ्र आपली नारळाची वडी होते, पण दुधाच्या नारळाच्या वड्या ज्या असतात त्या जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे आपण शक्यतो आपण पाण्याचा वापर जरी केला तरी चालतो. तर हे पाणी घ्यायचंय, अर्धा वाटी पाणी. ज्या वाटीने आपण खोबरं मोजले त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी पाणी घ्यायचंय. पाणी किंवा दूध घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि यामध्ये जी आपण साखरेची पेटी केली आहे ती यामध्ये सर्व घालायची. आता आपल्याला ही साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची. असंच हलवत राहायचंय आणि गॅस आता आपण मीडियम फ्लेमवर ठेवायचंय आणि असंच मिक्स करत राहायचंय. आता यामध्ये ही सोपी पद्धत आहे की आपण साखर मिक्सरला लावून घेतल्यामुळे, साखरेची पिठी केल्यामुळे आपला तो टाइम वाचतो. कारण पहिली जी पूर्वी लोक होती ती साखर आणि खोबरं एकत्र मिक्स करून यामध्ये मिक्स पातेल्यात आपली ढवळत राहायची. तर त्यामुळे काय करायचं, भरपूर टाइम देखील लागायचा आणि हात देखील आपल्याला दुखायचा. तर आपली ही एक आपल्याला हा एक उपयोग झाला आहे आपण साखर मिक्सरला लावल्यामुळे की आपली साखरी लगेच मेल्ट होईल आणि साखरेचा पाक लवकरात लवकर तयार होईल. तर ही अशीच एकसारखी अशी फिरवत राहायचं आहे एकाच दिशेने.
आपण जेव्हा गावी जायचो तेव्हा आपल्याला पूर्वी चाकरमान्यांना हीच नारळाची कापं म्हणजेच खोबऱ्याची वडी आपल्याला दिली जायची, चाकरमान्यांना गावची भेट म्हणून. तर तेव्हा खोबरं आणि साखर मिक्स करून बनवायची, पण आता अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात बनण्यासाठी मी अशा प्रकारे बनवते. तर आता एक उकळी येऊन द्यायची आपल्याला या साखरेच्या पाकाला. पाक अजून झालेला नाहीये, तर साखर आणि आपण पाणी आता मिक्स करून घेतो. तर एक उकळी आणायची. आता तुम्ही पाहू शकता या मिश्रणाला एक उकळी येते, हलकीशी एक उकळी येते, साईडने पाहू शकता. ही पहा, हलकीशी उकळी यायला लागली की आता यामध्ये आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. पहा, साईडने हलकीशी उकळी येते. आता यावेळी आपल्याला हे खोबरं आहे ते यामध्ये मिक्स करायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि यामध्ये आपलं जे खोबरं आपण किसून घेतलंय वेळीवर ते यामध्ये टाकायचं आहे. मिश्रण ढवळत राहायचं. जर आपण ढवळलं नाही, मिश्रण जर आपण ढवळत नाही राहिलं तर हे खालती टोपाला लागू शकतं आणि करपू शकतं मिश्रण. त्यामुळे आपली जी खोबऱ्याची वडी आहे ती करपट अशी होऊ शकते. त्यामुळे मिश्रण सतत ढवळत राहायचं. आता हे आपण मिक्स करून घेऊया. भरपूर जणांना खोबऱ्याची वडी जमत नाही, त्यांच्या फसतात कुठे ना कुठे, पण या पद्धतीने जर केलात ना तर तुमची अजिबात खोबऱ्याची वडी फसणार नाही. ज्याप्रमाणे मी सांगते त्याचप्रमाणे करा. जेव्हा पहिली हलकीशी उकळी येईल तेव्हाच आपल्याला खोबरं यामध्ये टाकायचंय आणि मग मिक्स करत राहायचंय. आता परत आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि आता हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे मिश्रण रेडी होतंय. अजून टाइम आहे मिश्रण रेडी व्हायला. तोपर्यंत आपण काय करायचं, एक मोठी परात घ्यायची किंवा पाट घ्यायचा. पूर्वी लोक पाट घ्यायचे आणि पाटावर खोबऱ्याची वडी थापायची. तर अशी मोठी परात घ्यायची आणि त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. ही मोठी परात घेतली मी आणि यावर आता मी तेल लावून घेते आणि साईडला ठेवायची तेल लावून. ही तयारी आपल्याला अगोदर करून ठेवायची, ही खूप महत्त्वाची टीप आहे. तेल लावून अगोदरच भांडं रेडी ठेवायचं.
गॅस फुल करायचा आहे आणि हे मिश्रण एकसारखं सतत असं ढवळत राहायचं आहे. आता साखरेला देखील पाणी सुटलंय आणि खोबऱ्याला देखील. खोबऱ्याच्या रसात आपलं दूध असतं, खोबऱ्याचा जो रस असतो त्यामध्ये दूध असतं, तर त्याला देखील पाणी सुटलंय आणि साखरेला देखील. त्यामुळे आता हे बघा, हे मिश्रण थोडं पातळ झाले. तर हे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला पाहिजे आणि हे मिश्रण खालती लागू नये म्हणून सतत असं ढवळत राहायचंय. आता या मिश्रणमध्ये आपण वेलची पावडर टाकायची. थोडंसं घट्ट होत आलं की यामध्ये वेलची पावडर टाकायची आणि हे देखील मिक्स करून घ्यायचं. मीडियम ठेवायचा गॅस आता, कारण बुडबुडे भरपूर उडतात, त्यामुळे थोडा गॅस मीडियम करायचा आणि हे आता मिक्स करत राहायचं. Medium to high, medium to high असं फ्लेम करत करत हे मिश्रण आटवायचं आहे आपल्याला पूर्णपणे. अजून भरपूर पातळ हे पाहू शकता तुम्ही. मिश्रण अजून हे बघ भरपूर पातळ आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता हे पूर्णपणे आटवायचं आहे. मिश्रण आता आपलं बऱ्यापैकी घट्ट होत आलंय, तुम्ही पाहू शकता. अजून यापेक्षा थोडंसं अजून घट्ट व्हायला पाहिजे. आपलं मिश्रण बघा असं पाहिजे, एवढं घट्ट पाहिजे मिश्रण आपलं. हे पहा, आता या स्टेजला आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे आणि मिश्रण त्या परातीवर ओतून घ्यायचंय. आता हे मिश्रण या परातीवर ओतून घ्यायचंय. आता या काईलताला मी तेल लावून घेतलं आणि आता पसरवून घ्यायचं सगळीकडे. ही प्रोसेस भरपूर फटाफट करायची.
असं सेट करून घ्यायचंय. गरम गरम असतानाच आपल्याला सेट करून घ्यायचंय, नाहीतर नंतर ही खोबऱ्याची वडी आपली होणार नाही. आता गरम असतानाच आपल्याला ही कट करून घ्यायचे. सुरीला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं, काईल त्याला देखील आणि परातीला देखील आपण थोडंसं तेल लावून घेणार, तेव्हा ते मिश्रण चिपकत नाही. आता आपण या वड्या अलगद अशा काढून घेऊया. ही पाही सुरी आहे, ही सुरी खालतून अशी टाकायची आणि अलगद वड्या उचलताय, तुम्ही पाहू शकता. साखरेचा पाक व्यवस्थित झाला की आपली नारळाची वडी एकदम परफेक्ट अशी बनते. ही पहा, अजून देखील मिश्रण गरम आहे, पण तरी देखील ही नारळाची वडी आपली परातीवरून उचलली गेली. अलगद अशी सुरी घालायची आहे खालती, लगेच उचलतायत नारळाच्या वड्या. ह्या पहा, काढून घ्यायचे. अशा प्रकारे आता आपण या सर्व नारळाच्या वडी काढून घेऊ. तर आपली नारळाची कापड म्हणजेच खोबऱ्याची वडी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं बघा, एकदम आकार वगैरे खूप छान आले आणि बाहेरून कडक आणि आतून सॉफ्ट अशी आहे. आता मी हे टाकते तर फुटत नाही एवढी, म्हणजे आवाज येतो पण एवढी कडक आहे आणि आतून पण सॉफ्ट आहे. ही पहा, छान अशी एकदम झाली आहे. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा की माझी रेसिपी कशी आहे. तर मी अशाच नवीन तुमच्यासमोर साध्या आणि सोप्या आणि अगदी कमीत कमी वेळेत रेसिपी होणार आहे अशा मी तुमच्यासमोर नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, फटाफट सबस्क्राईब करा. असंच आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.